आपल्या गंगाखेडच्या सुद्धा आपल्या लाडक्या बहिणी लक्ष ठेवून आहेत की ही कोणती निवडणूक लागलेली आहे, कोणता पक्षातले कोणते उमेदवार आहेत आणि कोणता पक्ष आपल्यासाठी चांगल्या योजना घेऊन आलेला आहे. जो हमारी लाडली बहन के लिए हमें पैसे दे रहा है उसको हम कैसे भूल सकते हैं. भूक लागली वाटतं कारण आम्ही उशिरा आलोय. भारत माता की. सगळ्या गंगाखेडच्या घरापर्यंत आपल्या नारी शक्तीचा आवाज पोहोचला पाहिजे. भारत माता की. आज आपल्या गंगाखेड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आणि सर्वच प्रभागातील नगरसेवकांच्या प्रचारासाठी आयोजित ह्या महिला संवाद मेळाव्यासाठी उपस्थित ज्यांनी सुंदर असं मार्गदर्शन या ठिकाणी केलं ते भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरेजी, या ठिकाणी उपस्थित आपल्या गंगाखेड शहरातील सर्वांच्या कुटुंबातला मोठा भाऊ म्हणून, मोठा लेक म्हणून सर्व कुटुंबांची जबाबदारी अनेक वर्षांपासून जे ज्यांनी घेतलेली आहे ते रामप्रभू मुंडेजी या ठिकाणी खास संभाजीनगरहून आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेल्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या महिला प्रदेश सचिव मनीषाताई मुंडे, उपस्थित रंगनाथजी सोळंके, या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या जिल्हा अध्यक्षा सारिकाताई पारवे, आपल्या गंगाखेड नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आपल्या सगळ्यांच्या वहिनी, आपल्या सगळ्यांच्या ताई जयश्रीताई रामप्रभू मुंडेजी, या ठिकाणी उपस्थित मीनाक्षी काळेजी, मंजूताई जामगेजी, अपूर्वा गळाकाटूजी, अलकाताई तमखीरखाने, चंदनाताई पेकम, हर्षदाताई जुमले, उपस्थित आपल्या सगळ्याच नगर सेवक पदाच्या आपल्या सगळ्या नगरसेविका ताई जय आपल्या सविताताई चौधरी, स्मिताताई भालेराव, राधिकाताई डंबरे, रेखाताई गोविंद रोडे, राधिनी रामचंद्र खारकर, अश्विनी प्रल्हादराव मिरखे, या ठिकाणी उपस्थित आपल्या शिल्पाताई गौतम रोहिणकर, सुमित्राताई आंधळे, वै वैनुबाई विठ्ठलराव शिंदे, सोनाली विलास जाधव, दीक्षा सत्वशील साळवे, गीतांजली मधुकर लटपटे, मेघा बाबूराव मोठे, या ठिकाणी उपस्थित गौतम अमृतराव रोहिणकर, गजाननजी जोशी, भूषणजी पैठणकर, विठ्ठलजी शिंदे, व्यंकटेशजी जाधव, मदनजी शिंदे, रामप्रभूजी मुंडे, या ठिकाणी उपस्थित लिंबाजी वावळे, संजयजी भालेराव, संदीपजी सानप, उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, मोठ्या संख्येने जमलेल्या गंगाखेड शहरातील वेगवेगळ्या प्रभागामधून आलेल्या सर्व आमच्या लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. खरं तर बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. जयश्रीताई, आतापर्यंत आपणच आपल्याला असं वाटायचं की आपल्या घरामध्ये पहिल्यापासून लोकांची जनसेवा करण्याची आवड आहे म्हणून राजकारणाच्या बद्दल आपणच माहिती ठेवतो, आवड ठेवतो. पण आज देशातील आणि आपल्या महाराष्ट्रातील आणि खास करून आपल्या जिल्ह्यातील आपल्या गंगाखेडच्या सुद्धा आपल्या लाडक्या बहिणी लक्ष ठेवून आहेत की ही कोणती निवडणूक लागलेली आहे, कोणता पक्षातले कोणते उमेदवार आहेत आणि कोणता पक्ष आपल्यासाठी चांगलं योजना घेऊन आलेला आहे. बघा, बिहारचा निकाल कसा लागला. मी जिंतूर शहरामध्ये रामप्रभूजी फिरत आहे दोन दिवसापासून. त्या ठिकाणी आमच्या मुस्लिम बहिणी सुद्धा म्हणताय, अरे दीदी, जिसने हमें राशन दिया, जिसने हमें घर दिए, जिसने हमारे घर में टॉयलेट बने इसलिए पैसे दिए, जो हमारी लाडली बहन के लिए हमें पैसे दे रहा है उसको हम कैसे भूल सकते हैं. म्हणून हा आम्ही प्रत्येक जणींनी मोदीजींनी तर आमच्या मनामध्ये स्थान मिळवलेलंच आहे. राज्यामध्ये सुद्धा आपल्या सर्वांचे लाडके भाऊ देवा भाऊ सुद्धा आज ह्या गंगाखेडच्या पण प्रत्येक कुटुंबातला व्यक्तीप्रमाणे देवा भाऊ सुद्धा आपले सर्वांचे लाडके हक्काचे भाऊ झालेले आपल्याला बघायला मिळतात. बघा, मोदीजींनी जेव्हापासून शपथ घेतली तेव्हापासून पंतप्रधान पदाची शपथ त्यांनी दोन हजार चौदाला घेतली आणि ठरवलं की या देशातल्या ज्याचं पत कच्चं पडकं घर आहे त्याला मी पक्क घर देणार आणि सात करोडच्या वर घरकुलं देण्याचं काम मोदीजींच्या अकरा वर्षामध्ये मोदीजींनी केलं. तेवढ्यावर थांबले नाहीत, तेवढ्यावर थांबले नाहीत. ज्यांचे ज्यांचे घरकुलामध्ये यादीमध्ये नाव राहिलेले त्यांना सुद्धा आता परत सर्वे झाला आणि नाव घेतले. पण मला रामप्रभूजी या ठिकाणी सांगायला आनंद होतो की दिल्लीपासून मोदीजींनी शहरी आवास योजना चालू केली, ती आपल्या गंगाखेडमध्ये सुद्धा अडीच हजारच्या वरती लोकांना मोदीजींनी या ठिकाणी घरं दिली आणि अनेक घरं आपण आंबेडकर नगरमधून येत होतो, अनेक घरं तिथे मोदीजींच्यामुळे बांधलेले दिसले, सुंदर घरं, पक्के घरं आज आपल्या गंगाखेड वासियांना मिळाले. परंतु काही लोकांना घरकुलचं यादीमध्ये नाव आले, घरकुल मंजूर झालंय, पण घरकुलच्या साठी जागाच नाही. काही तर पीटीआर ची रजिस्टरला नोंद नाही, स्वतःच्या हक्काचं काही लोकांचं तीस तीस वर्षापासूनचं डबल मजली घर आहे, पण त्यांच्या मनामध्ये टांगती तलवार आहे कारण याचा हक्क आपल्याला अजून मिळालेला नाही. पीटीआरच्या बाबतीत चिंताग्रस्त आहेत का तुम्ही काही?
पीटीआरशी संबंधित चिंता की आपलं घर आहे पण आपल्या नाव चाललंय. तुम्ही बघा, मागच्याच महिन्यामध्ये माझ्या सेलूमध्ये सुद्धा चाळीस वर्षापासून असा पीटीआरचा विषय होता. चांगलं कष्टाने आपलं घाम गाळून रक्त आटवून मेहनतीने सुंदरसं घर आमच्या लोकांनी बांधलं, पण पीटीआर त्यांना मिळाला नसल्यामुळे त्या घराचा मालकी हक्क त्यांना मिळाला नव्हता. पण आपल्या राज्यामध्ये आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व बावनकुळे साहेबांनी निर्णय केला आणि प्रत्येकाला त्याच्या हक्काची जागा देण्याचा निर्णय केला. म्हणून आज या सगळ्यांच्या समोर आपल्याला सांगते की पीटीआरची कुणाला काळजी करायचं काम नाही. तुमच्या तुमच्या हक्काचं घर, तुमची हक्काची जागा देण्याचा शब्द आज तुम्हाला या ठिकाणून देते. वार्ड क्रमांक दहा मध्ये सुद्धा वडर समाजाला तुळजाभवानी नगरमध्ये घरकुल घरकुलची अडचण म्हणून सांगितलं. तुम्हाला सांगते, सुंदर अशी कॉलनी आपण त्या ठिकाणी बनवू की घरकुलच्या साठी सुद्धा आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने जागा आपण त्यांना उपलब्ध करून देऊ आणि घरकुल बांधण्यासाठी तर पैसे डायरेक्ट मोदीजी तुमच्या खात्यामध्ये टाकतच आहे. आज अनेक चांगल्या गोष्टी आपल्याला करायच्या. जयश्रीताईंनी सांगितलं की त्या जेव्हा शहरामध्ये सगळ्यांना आशीर्वाद मागण्यासाठी फिरत आहे, वेगवेगळ्या महिला भगिनींनी त्यांच्या पुढे काही अडचणी मागितल्या मांडलेल्या आहेत, त्या सगळ्या अडचणींची नोंद मी घेतलेली आहे जयश्रीताई, आणि तुम्ही त्यांना विश्वास द्या की दीदीला आपण हाताला धरून आणू आणि या ठिकाणी सगळी कामं करून घेऊ. पण मला सांगा लाडक्या बहिणींनो, आपले दुसरे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत स्वतःला मतदान मागायलाच ते येत नाही आणि मग तुम्ही त्यांना मतदान दिलं म्हणतील मी कुठं तुम्हाला मतदान मागितलं, कशाला दिलं म्हणणार आहेत की नाही. पण आपल्या ताई गल्ली बोळामध्ये फिरलेल्या आहेत, आपल्या प्रत्येकाचं घर कसं आहे, घरामध्ये अडचण काय आहे हे त्यांनी स्वतः जाणून घेतलेलं आहे. या पूर्वीचा सुद्धा आपल्या जयश्री ताईला अनुभव आहे, त्यामुळे हक्काने तुम्ही त्यांना हाताला धरून आणू शकतात की तुमच्यासाठी आम्ही फिरलो, तुमच्यासाठी आम्ही मतदान मागितलं, ही आमची अडचण आहे, आत्ता सोडून घ्या. कारण की तुमचेच पंतप्रधान मोदीजी आहेत, तुमचेच मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत आणि आपल्याच दिदी आहेत ना, त्या दिदीला धरून आणि सांगा हे काम करून घ्या म्हणून म्हणू शकतात की नाही आपल्या जयश्री ताईला तुम्ही सगळेजण. म्हणून सांगते, आपल्या ह्या शहराचा विकास आपल्याला करायचा आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज करायचे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये कधी कधी कोणाच्या घरामध्ये पाणी जात आहे, उघड्या नाल्या असल्यामुळे डेंग्यू मलेरिया झाला की त्या घराला पन्नास साठ हजार रुपयाचा दवाखाना लागतंय. हे सगळं आपल्याला करायचं असेल तर रस्ते चांगले गल्लोगल्ली आपल्या वाढीव वस्त्या जे झालेल्या आहेत तिथपर्यंत रस्ते पोहोचायचे असतील, पथदिवे द्यायचे असतील, सुंदर घरकुलं आपल्याला पाहिजे असतील, आपल्या लहान लहान लेकरांना अंगणवाड्या पाहिजे असतील, आपल्याला छोटे छोटे दवाखाने पाहिजे असतील, या ठिकाणी महिलांच्यासाठी सुसज्ज असं हॉस्पिटल आपल्याला पाहिजे असेल तर काय करायचं? येत्या दोन तारखेला फक्त आणि फक्त कमळाचं बटन आपल्याला दाबायचं आहे. ही विनंती करण्यासाठी मी इथं आलेले.
बघा, आपल्या जेव्हापासून ह्या देशाचे पंतप्रधान आपले नरेंद्र मोदीजी झालेले आहेत आणि आपल्या राज्यामध्ये जेव्हापासून आपले देवाभाऊ मुख्यमंत्री म्हणून झालेले आहेत, खऱ्या अर्थाने आपल्या लेकी बाळीचा, आपल्या मायमाऊल्यांचा सन्मान वाढवण्याचं काम या देशामध्ये, या राज्यामध्ये चालू आहे असं आपल्याला वाटते. मला तर वाटते, तुम्हाला वाटते का? बघा, घरी राशन आपल्याला मोदीजी पाठवत आहे, घरामध्ये आपल्याला शौचालयासाठी बारा हजार सातशे कोणी दिले का? पण मोदींनी दिले. घरकुलासाठी अडी अडीच अडीच लाख रुपये कोणी दिले तर मोदींनी दिले. आपली लेक जन्माला घरामध्ये आली तर तिचं स्वागत आनंदाने व्हावं म्हणून आपले Devendra Fadnavis साहेब एक लाख रुपये त्या लेकीच्या नावाने देतात. लेक लाडकी आपली Devendra Fadnavis साहेब बनवतात. आणि ह्या आपल्या आपण म्हणतो आपण सावित्रीच्या लेकी आहेत, आद्य शिक्षिका, महिलांची स्त्री शिक्षणाचा ज्यांनी या महाराष्ट्राला संदेश दिला, त्या सावित्रीच्या लेकी सुद्धा आज महाराष्ट्रामध्ये फक्त चांगल्या चांगल्या कुटुंबातल्या लेकीच शिक्षण शिकू शकत होत्या आतापर्यंत. देवेंद्रजींना जेव्हा कळालं की या महाराष्ट्रामध्ये फक्त बत्तीस टक्के लेकीच शिक्षण मग पंधरावी शिकतात, सतरावी शिकतात, डॉक्टर होतात, इंजिनियर होतात, वकील होतात, शिक्षक होतात, पण बाकीच्या लेकींना शिक्षणाची इच्छा असली तरी आई वडील शिकवू शकत नाही. काय तर म्हणे तिला काय दहावी बारावीला लग्न लावून टाकतात, लग्न लागली ती शिकून कुठं काय आणि झाली तरी तिच्या सासरच्याच लोकाला होईल, आपल्याला कशाला होईल. आणि म्हणून त्या लेकीची इच्छा असली, ती लेक किती हुशार असली, मेहनती असली तरी आई वडील शिकवू शकत नव्हते. म्हणून Devendra Fadnavis साहेबांनी ठरवलं ह्या राज्यामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या, प्रोफेशनल कोर्सेस करणाऱ्या प्रत्येक लेकीचं शिक्षण मोफत करण्याचा निर्णय ह्या वर्षीपासून लागू झालेला आहे. म्हणून आपल्या लेकीच्या शिक्षणाची पण काळजी आपल्या देवाभाऊनी घेतलेली आहे की या वर्षीपासून आपल्या राज्यातल्या कोणत्याच लेकीला तिच्या आई वडिलांनी आर्थिक विवंचनेमुळे पैसा नाही म्हणून शिकवणं बंद करता कामा नये, कारण लेकींवर विश्वास ठेवला तर लेकी दोन्ही कुटुंबाचा उद्धार करतात, ही जाणीव आपल्या मुख्यमंत्र्यांना आहे. मग लेकीचं शिक्षण मोफत केलं. आपली लेक गरोदर झाली तर आपल्याला वाटतंय तिला खायला प्यायला चांगलं द्यावं, की तिचं होणारं बाळ चांगलं व्हावं, तिची तिचं स्वतःचं शरीर चांगलं राहावं, म्हणून आईचं मन तुटते की तिला काहीतरी नेऊन द्यावं. पण आपण आपल्या संसाराच्या गाड्यामध्ये इतके व्यस्त आहे की तिला देणं होत नाही. पण पण पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आपल्या लेकीच्या खात्यामध्ये न चुकता मातृवंदना योजनेअंतर्गत पैसे टाकतात. बघा, आमच्या अंगणवाड्यातही आशाताई हो म्हणायला लागलेले आहेत. एवढी काळजी मोदीजी घेत आहे. पुन्हा आपल्या लेकीला या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी बघा, लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना चांगली आहे की नाही? किती जणांना चांगली वाटते? हार हातावर करा बरं. बघा जयश्रीताई, बघा मला मी दिवस रात्र खेडोपाडी गल्ली बोळामध्ये फिरते. आमच्या लाडक्या बहिणी म्हणतात, दीदी आम्हाला कधी गरज पडली तर आम्ही आमच्या सख्ख्या भावाला म्हणलं दे रे बाबा हजार दोन हजार पाच हजार, तर त्याला दहा वेळ विनवणी करावं लागती तर कुठं ते देतंय. पण देवाभाऊ तर आमच्या भावापेक्षा आमची काळजी न चुकता दर महिन्याला दीड हजार रुपये खात्यामध्ये जमा करतात आणि त्याच्यामुळे आज आमची पत वाढली. आज आम्हाला आमच्या गावातला छोटा किराणा दुकानदार पण किराणा उधार द्यायला लागलेला आहे, कारण त्याला माहितीये की मी त्याची उधारी शंभर टक्के माझ्या खात्यामध्ये पैसे आल्यावर फेडणार आहे. ह्या माझा स्वाभिमान, ही माझी आज पत वाढलेली आहे, माझी आज इज्जत वाढलेली आहे आणि मला सुद्धा आत्मविश्वास माझा वाढलेला आहे की न चुकता माझा देवाभाऊ माझ्या खात्यामध्ये पैसे जमा करणार आहे. आज कितीतरी माझ्या बहिणी त्यांच्या लेकींना शिक्षण देऊ शकताय, कारण की दीड हजार रुपये आपल्या देवाभाऊंचे त्यांना वेळ महिन्याच्या महिन्याला मिळायला लागलेले आहेत. बघा, हे लोक तर निवडणुकीच्या आधी विधानसभेच्या म्हणू लागले काही नाही, देवेंद्र फडणवीस नुसते निवडणुकीपुरते काहीतरी सांगतात पुन्हा बंद करतात म्हणू लागले की नाही. पण देवाभाऊंनी दिलेला शब्द, बहिणींसाठीचा शब्द पूर्ण करणार, कायमस्वरूपी पंधराशेच वर नाही थांबणार, तर योग्य वेळी एकवीसशे रुपये सुद्धा महिना आपले देवाभाऊ आपल्याला देणार आहे. आज एवढंच नाही, आपल्याकडे बचत गटाची अडचण सांगितली आमच्या जयश्रीताईंनी की बचत गटाच्या महिला म्हणतात आम्हाला आमचं हक्काचं दुकान पाहिजे, आम्हाला मार्केट लिंकेज करून द्या, म्हणून आपण हर्षलाताई जुमलेंना सुद्धा या ठिकाणी अपॉइंट केले, खास मुंबईहून त्यांना बोलवलंय, कारण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महिला बाल कल्याण खातं आपल्याचकडे. मला देवाभाऊ सांगतात, मेघना आपल्याला पंचवीस लाख लखपती दिदी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये बनवायच्यात आणि त्याची जबाबदारी तुला घ्यायची आहे. मग देवाभाऊंनी तर राज्याची जबाबदारी दिली, पण या मेघना दिदीनी ठरवलंय की मला माझ्या जिल्ह्यामधल्या दोन लाख लखपती दिदी बनवायच्यात आणि जयश्रीताई त्यातल्या जास्तीत जास्त आपल्या इथं बसलेल्या लखपती दिदी आपल्याला बनवायच्यात. बनायचं की नाही लखपती दिदी तुम्हाला? कोणाकोणाला बनायचे हात वर करा बरं. हे सगळ्यांचे चेहरे लक्षात ठेवा. जयश्रीताई यांना, हर्षलाताई आपल्याला यांना लखपती बनवायचे. काय आहे लखपती दिदी माहितीये का तुम्हाला योजना? तर आपल्या लाडक्या बहिणीचं निव्वळ उत्पन्न एक लाख ते पाच लाख रुपये वर्षाला करून द्यायचं. त्यासाठी जे जे लागल, मग बँकेचं सहाय्य लागल, तुम्हाला दुकान काढून द्यावं लागल, तुम्हाला तुमचा बनवलेला माल विकण्यासाठी मार्केट द्यावं लागल, हे सगळं करण्याची जबाबदारी ह्या मेघना दिदीची आहे. म्हणून जर तुम्ही ठरवलंय आपल्याला लखपती दिदी बनायचंय, तर ही मेघना दिदी आपल्याला लखपती दिदी बनवल्याशिवाय शांत बसणार नाही. पण त्यासाठी काय लागल? जयश्रीताईचे हात मजबूत करावे लागतील की नाही आपल्याला? जयश्रीताईला खम त्यांच्या पाठीशी ठामपणे आपल्याला उभं राहावं लागणार आहे. म्हणून हे आपण तर या ठिकाणी आपल्या सगळ्या स्वयंसहायता गटाच्या दुकानासाठी सुद्धा प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक जिल्ह्याला जागा देऊन सुसज्ज असं मार्केट मॉल बनवण्याचा निर्णय देवाभाऊंनी घेतलाय. पण एवढ्या पुरतच न थांबता मी देवाभाऊंना सांगितलंय की आमच्या ग्रामसंघाच्या बैठका घेण्यासाठी सुद्धा आमच्या महिलांना स्वतःचं अधिक ऑफिस पाहिजे, त्यासाठी सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये त्या ऑफिसेसची उभारणी लवकरच होणार आहे. म्हणून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचंय, कारण आमच्या माय माऊल्या सुरेश भाऊ पाच रुपये पाच पैसे पण पुडीवर बाटलीवर खर्च करत नाही. पैसा ना पैसा संसाराला लेका बाळाच्या आपल्या भविष्यासाठी वापरतात. म्हणून माय माऊल्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी घेतलाय आणि आपल्या लाडक्या देवाभाऊंनी घेतलाय. आणि त्यांनी निर्णय घेतलाय तर आमचं कर्तव्य आहे की तो निर्णय तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आणि त्या योजनेचा लाभ आपल्याला मिळवून द्यायचा. कामगार कल्याणच्या माध्यमातून सुद्धा चांगल्या गृह उपयोगी साहित्य असतील, आरोग्याच्या सुविधा असतील. आज बघा स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत पाच लाख मोदीजी, पाच लाख देवेंद्रजी असे दहा लाख रुपयापर्यंतच्या आरोग्याच्या सुविधा आपण मोफत देतोय. आज आपली निवडणूक ही नगरपालिकेची आहे. जो विकासाची गंगा मोदीजींनी दिल दिल्लीपासून चालू केलेली आहे ती आपल्या गंगाखेडच्या गल्लो गल्ली गल्लीपर्यंत पोहोचवायची आहे. त्यासाठी आपल्याला कमळाचं बटन दाबायचं आहे, कारण मोदीजीच्या विचाराचे मुख्यमंत्री देवे Devendra Fadnavis साहेब आहेत, डबल इंजिनचं सरकार आहे आणि इथं सुद्धा मोदीजींच्या आणि देवाभाऊंच्या विचाराची कमळाचे नगरपालिका आली तर मला सांगा काय होणार आहे? डबल इंजिन तर ट्रिपल इंजिन होणार आहे की नाही? एकाच विचाराची सगळी या ठिकाणी यंत्रणा उभी राहणार आहे. म्हणून जयश्रीताई आणि सगळ्या उमेदवारांना आपल्याला भरघोस मतांनी निवडून द्यायचंय. आज बघा लाडक्या बहिणींनो, जो मान सन्मान आपल्याला आपल्या भाजपाच्या कमळाच्या मोदीजींच्यामुळे, आपल्या देवाभाऊंमुळे आपला मान सन्मान वाढलाय, तो असाच टिकून ठेवला पाहिजे. आपल्या देवाभाऊंवर आपल्याला विश्वास आहे हे दाखवायचंय. कसं दाखवणार सांगा बरं तुम्ही? देवाभाऊला कसं कळणार आहे की गंगाखेडच्या माझ्या लाडक्या बहिणींना माझ्यावर विश्वास आहे आणि त्या माझ्या सोबत आहेत, हे त्यांना कसं कळणार आहे? शाबास. जयश्रीताईंना आणि सगळ्या आपल्या भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार, कमळाचे उमेदवारांना भरपूर असं मतदान करून, कारण की सुंदर अंडरग्राऊंड ड्रेनेज, रस्ते, घरकुलं, अंगणवाड्या हे सगळं बनवायचंय. ज्यांना घरासाठी जागा नाही त्यांना पक्क घर द्यायचंय, हक्काचं जागा द्यायची, सुंदर घर बांधून द्यायचंय. कारण आपण बघितलं रामप्रभू मुंडेजी कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा कितीतरी कुटुंबियांना धान्य पुरवण्याचं काम त्यांनी केलं. त्यांनी असं नाही म्हणले मी कोणत्या पदावर नाही, मी काय करू, पण मी ह्या शहराच्या प्रत्येक कुटुंबातला सदस्य आहे, ह्या भावनेनी सातत्याने तुम्हाला जपण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून अशा लोकांना आपण निवडून दिलं पाहिजे. आणि दिल्लीपासून मुंबईपर्यंत, मुंबईपासून गंगाखेडपर्यंत जी विकासाची गंगा येणार आहे त्यासाठी आपल्याला जयश्रीताई मुंडे आणि सगळ्याच भारतीय जनता पार्टीच्या आपल्या सदस्यांना निवडून द्यायचं आहे. आणि ह्या मी तुम्हाला विनंती करते, पालकमंत्री म्हणून, तुमच्या सगळ्यांची बहीण म्हणून, तुमची लेक म्हणून विनंती करायला आली की आजपासून दोन तारीख पर्यंत जी जी आपली लाडकी बहीण दिसल तिला म्हणायचं लक्ष्मीच्या कमळाला विसरायचं नाही. सांगणार का तुम्ही? सगळ्याजणी माझा संदेश देणार का तुम्ही? आजपासून दोन तारखेपर्यंत प्रत्येकीने ह्या गंगाखेड शहरातल्या एकाही लाडक्या बहिणीचं मतदान इकडं तिकडं जाता कामा नये. फक्त आणि फक्त कमळ निशाणीवरती मतदान पडलं पाहिजे, यासाठी तुम्ही प्रयत्न करणार का? किती कमी हो, जेवणाची पण व्यवस्था केलेली आहे. फक्त आणि फक्त कमळाच्या निशाणीला मतदान पडेल यासाठी प्रयत्न करणार का आपण सगळ्याजणी? आजपासून दोन डिसेंबर पर्यंत प्रत्येक जणीनी जी जी लाडक बहीण दिसेल, वडीलधारी आपली आई माय माऊली दिसेल, तिला हात जोडून माझा निरोप द्या की आपल्याला फक्त कमळ दाबायचंय. तेव्हा मोदीजीचं लक्ष आपल्या गंगाखेडवर राहील, तेव्हा आपल्या लाडक्या देवाभाऊचं लक्ष आपल्या गंगाखेडवर राहील आणि आपल्याला भरभरून असा आशीर्वाद त्यांचा मिळेल आणि आपल्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी आम्ही सगळ्यांनी उचललेली आहे. तुमचे सेवक म्हणून या ठिकाणी आम्ही चोवीस तास तुमची सेवा करण्यामध्ये कुठेच कमी पडणार नाही. पण तुम्ही देखील मतदानातून तसाच विश्वास कमळावरती, भाजपावरती दाखवावा हीच विनंती हात जोडून या ठिकाणी करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.